कुठे शिक झाडं कातरताय तुम्ही सांगा ना आम्हाला, कुठं तू कातरताय ते? आईला हे लोक अजून झाडं कातरायला आली नाहीत, ही दुसरीकडे गेली का काय कोणास ठाव. थांबा आता थोडा गुड्ड्यालाच फोन लावून पाहतो मी काय झालंय काय नाही ते. हॅलो, अहो ते झाडं कातरणार गुड्ड्या अरे आले नाही ते, कुठे गेले नक्की? हा तिकडचं उरकलं नाही का काय गुड्ड्या? अरे तुझी झाडं कातरायची राहिल्यात का? हा मला ते सांग जरा लगेच. हा ठीक आहे ठीक आहे, ठेवू का? हा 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 फोन आला वाटते. अरे गुड्ड्या ते लोक अरे झाडं कातराय आले नाही माझ्याकडं, काय भानगड आहे? हा नक्की काय? हा दुसरीकडे गेले? अरे अरे असं कसं काय झालं? मी अगोदर सांगितलं होतं आणि ते दुसरीकडे कसं काय कातराय गेले? हा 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 तुलाही माहीत नाही का? बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी आता, हे पाटील आहे मी पाहतो. बर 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 जातो मी पाहायला आता कुठे गेल्यात ते. हा ठीक आहे, ठेवू का फोन मग? हा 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 ठेवतो. ए मुकदम, अरे आमची झाडं कातरायची सोडून दुसऱ्याची झाडं कातरीत बसलाय. मी तर बागात येडा मारून आलो, मला वाटलं या कातराय करता आली असत्या ही लोक, पण कुठे तपास नाही तुमचा. ए मुकदम, अरे कुणी बोलतच नाही, काय झालं तुम्हाला नक्की? ए अरे इच्छा आईला हे इथं कोणाचं रे पोरग बसलंय? मेळच लागा ना काय याचा? अरे हे तर मारुती पैलवानाचा दिसतोय का रे? काय करतो याच?
चालली छाटणी चालली, दिसत नाही काय तुम्हाला पाटील?
अरे माझ्याकडे छाटायला हे लोक येणार होते, आली नाही कशी?
काय पाटील शांतीत घ्या थोडं. काय म्हणणं आहे तुमचं?
हो हो शांतच आहे मी,
पैसे जादा दिले त्यांना तवा आल्यात.
आहे बरोबर आहे. अरे पण असं नाही केलं पाहिजे, ही बरोबर नाही दिसत.
काय झालं पाटील? असं काय बिनास लागत करताय? चला आपण बाहेर जाऊन बोलू.
अरे पोरा हे असं करणं मला बरोबर वाटत नाही.
चला तुम्ही बाहेर बोलू आपण, चला.
पाटलाला आमचे पाटील म्हणजे फार दबदब्याचे पाटील आहेत.
चला पाटील.
ए पोरा खांद्यावरचा हात काढ माझ्या. हा मला पाटील म्हणतात रे, पाटलाच्या खांद्यावर हात टाकायला शोभतो का? माझी टोळी तू घेऊन आला आणि तुझी झाडं कातरतो?
अहो पाटील दमानी घ्या थोडं, थोडं दमानी घ्या.
हा? अरे काय धमाने घ्यायचं राहिले शिल्लक?
काय आता चालली छाटणी, घ्या दमानी.
हा? अरे पोऱ्या मी बी पैलवान होतो तुझ्यासारखा पूर्वीचा, असा करीत नव्हतो.
अहो पण चालली ना छाटणी आता.
ए तुला काय वाटलं?
पाटील तुम्ही हात सोडा, सांगतोय तुम्हाला.
आज मी बी पहिलवानकी केलेला गडी.
पाटील हात सोडा.
ए मी पाटील म्हणतात मला गावचा, अजिबात चालणार नाही तो, काय सांगतो.
तुम्ही असताल पाटील, पण मी सांगतोय हात सोडा. चला चला.
कातर अगोदर, नंतर माझी कातरू.
मग आधी सांगितलं होतं नादी लागू नका म्हणून.
हा, अरे तू पहिलवान आहे नवीन.
आधी सांगितलं होतं तुम्हाला नादी नका लागू म्हणून.
अरे पाटलाच्या नादी कोणी लागतच नाही. आता आमचं वय झालं पोरा, तुम्ही आता नवीन रक्ताचे पहिलवान. तुझे छाटून झाले ना मग माझे झाडं छाटायला लावून दे. कशाला हा कुटाणा विनाकारण वयस्कर माणसापाशी वाढवतोस?
बर बर देतो पाटील पाठवून.
हा आता झालं हे ठीक झालं पोरा. आता हे कसं आहे, पाटलाची किंमत राहावा म्हणून करता आपलं काय झालं असन ते सर्व सोडून दे. गावात विनाकारण पाटलाची किंमत व्हायला नको. दबदबा आहे पाटलांचा. ऐक माझा ऐकतो ना?
हो ठीक आहे पाटील, चला
हो चालेल मग, चल बरं मग आता.
चला.